आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. टाकळीवाडी दत्तवाड रस्ता निकृष्ट दर्जाचा, वाहनधारकांमधून संताप, ठेकेदाराची चौकशीची मागणी. महिन्याभरापूर्वी करण्यात आलेला टाकळीवाडी दत्तवाड हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला असून वाहनधारकातून संताप व्यक्त होत आहे. सदर रस्त्याच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील वाहनधारकातून होत आहे. हा रस्ता करून अजून सहा महिने सुद्धा झाले नाहीत. सद्यस्थितीमध्ये हा रस्ता जागोजागी संपूर्णपणे उखडलेला असून रस्त्यात खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचले असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तीन कोटी रुपये खर्च करून सदर रस्त्याचे काम करण्यात आले आहे, परंतु रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे सदर कामाची त्याचबरोबर ठेकेदाराची संबंधित विभागाने चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. विकास कामासाठी शासन लाखो रुपये खर्च करते, मध्येच रस्ता उखडला गेल्यास सर्वसामान्यांच्या घामाचा पैसा पाण्यात जातो. संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे बनले आहे. रस्त्याचा दर्जा खालावलेला असून संबंधित ठेकेदारांनी संबंधित रस्त्याचे काम निकृष्ट केले असल्याचे येथील नागरिकातून बोलले जात आहे. रस्त्याच्या बांधकामाची चौकशी क्वालिटी कंट्रोल विभागाकडून करण्यात यावी. ठेकेदारांनी चक्क डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण खोदला, त्यातून निघालेले मटेरियल पुन्हा त्यातच वापरण्यात आले, त्यावरच माती मिश्रित मुरमाचा थर टाकण्यात आला आहे. या रस्त्याचा कामात भ्रष्टाचार झाला असून त्याची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकात व वाहनधारकातून जोर धरत आहे.
मी सुनील तुकाराम पाटील, सैनिक टाकळीचा रहिवासी असून माझा दत्तवाडमध्ये हॉटेलचा व्यवसाय आहे. त्यामुळे रोज याचा या रस्त्याला असते. टाकळी ते दत्तवाड रस्ता जो झालेला आहे तो एकदम अं, याचं त्यात निकृष्ट म्हणजे काय, त्यात डांबरच नाही. फक्त ते जाळी जे वापरायची असते नियमानुसार त्यात सुद्धा त्यांनी ते कचराही केलेले आहे. आणि कोण कंत्राटदार आहे याचं चौकशी व्हायलाच पाहिजे, कारण का सरकार वरनं पैसे देते आणि हिने इथं त्याचं गाळा मारून रस्ता केला जातोय. याची चौकशी पूर्णपणे व्हायलाच पाहिजे.
नमस्कार, मी दादा कांबळे, दत्तवाडगावचा रहिवासी असून दत्तवाड ते टाकळेवाडी तीन किलोमीटरचा रस्ता तीन चार महिन्याच्या पाठीमागे मंजूर झाला होता आणि तो दोन महिन्याच्या अगोदर अ, पूर्ण झाला. या रस्त्यात जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि ठेकेदारांनी या रस्त्यात जे पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने काम केलेलं नाही. डांबराचं प्रमाण कमी, परत त्याच्यावर शेणकोट असते, शेणकोट केले नाही आणि व्यवस्थित काम झालं नाही. तर त्या ठेकेदाराची योग्य पद्धतीने चौकशी होऊन काय ते पूर्ण रस्ता परत एकदा व्हावा असं आमची अपेक्षा आहे.
मी खुशालराव कांबळे, माजी सरपंच, टाकळेवाडी. टाकळेवाडी ते दत्तवाड जो रस्ता झालेला आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. साधे अर्धा इंच पण खडी पडलेले नाही, संपूर्ण आता खाचखळगे पडलेले आहेत. तरी रस्ता हे करून ताबडतोब त्याचे हे करणे अंमलबजावणी करण्यात यावी अशी आम्ही ग्रामस्थावर प्रसंग पडला तर सगळं ग्रामस्थाच्याकडून तक्रार पण आम्ही देण्याचा प्रयत्न देणार आहोत. तर याची दखल घेण्यात यावी व वरिष्ठांच्या दाद घेण्यात यावी.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.